भारतीय संविधानाचे ध्येय व उद्दिष्ट कशातून स्पष्ट होतात?
उद्देशिका.
भारतीय संविधानाची अंमलबजावणी केव्हापासून सुरू झाली?
अंमलबजावणी.
अंमलबजावणी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सेहेचाळीस, चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास.
सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास.
शिक्षणाच्या हक्काचा समावेश संविधानात कोणत्या कलमांतर्गत करण्यात आला आहे? कलम वीस अ, कलम एकवीस अ, कलम बावीस अ, कलम तेवीस अ.
कलम एकवीस अ.
बरोबर. भारतात सध्या किती घटक घटक राज्य आहेत?
अठ्ठावीस.
राष्ट्रपतींना मुदतपूर्व त्यांच्या पदावरून काढण्याचा संविधानिक अधिकार कोणाचा आहे?
उपराष्ट्रपती.
पंतप्रधान, सर्वोच्च न्यायालय, संसद, उपराष्ट्रपती.
संसद.
जम्मू व काश्मीर विशेष दर्जा देणारे संविधानाचे कोणते कलम संसदेने दोन हजार एकोणीस मध्ये रद्द केले? कलम तीनशे सदुसष्ट, कलम तीनशे अडुसष्ट, कलम तीनशे एकोणसत्तर, कलम तीनशे सत्तर.
कलम तीनशे सत्तर.
बरोबर. संविधानानुसार राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोणास मानतात? असं कोण असतं? संविधानानुसार राज्यसभेचे पदसिद्ध सभापती कोण असतात? राष्ट्रपती, उपराष्ट्रपती, पंतप्रधान, राज्यपाल.
राष्ट्रपती.
संविधान सभेच्या मसुदा समितीमध्ये किती सदस्य होते? सात सदस्य, नऊ सदस्य, अकरा सदस्य, दहा सदस्य.
सात.
संविधान सभेने भारतीय संविधान सभेत एकूण किती सदस्य होते? दोनशे पर्याय दोनशे सत्त्याण्णव, दोनशे अठ्ठ्याण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे नव्याण्णव.
दोनशे नव्याण्णव.
संविधान सभेचे अध्यक्ष कोण होते?
डॉक्टर राजेंद्र प्रसाद.
संविधान सभेची स्थापना केव्हा करण्यात आली? सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे सेहेचाळीस, सहा डिसेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस, सव्वीस जानेवारी एकोणीसशे सेहेचाळीस, सहा डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीस.
सहा डिसेंबर एकोणावीसशे सेहेचाळीस.
बरोबर. मसुदा समितीचे अध्यक्ष कोण होते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
संविधान दिन कोणत्या दिवशी साजरा करतात?
सव्वीस नोव्हेंबर.
संविधान सभेचे कायदेशीर सल्लागार कोण होते?
बी एन राव.
भारतीय संविधानाचे शिल्पकार असे कोणास म्हटले जाते?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
संविधानात मूलभूत कर्तव्याचा समावेश कोणत्या वर्षी करण्यात आला? इसवी इसवी सन एकोणीसशे त्र्याहत्तर, एकोणीसशे चौऱ्याहत्तर, एकोणीसशे पंच्याहत्तर, एकोणीसशे शहात्तर.
एकोणावीसशे शहात्तर.
बरोबर. संविधान निर्मितीसाठी एकूण किती कालावधी लाग लागला?
दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस.
बरोबर. मूळ संविधानात एकूण किती कलमे होती? तीनशे पंच्याऐंशी, तीनशे पंच्याण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे एकोणनव्वद. मूळ संविधानात एकूण किती कलमे होती? तीनशे पंच्याऐंशी, तीनशे पंच्याण्णव, दोनशे नव्याण्णव, तीनशे एकोणनव्वद.
तीनशे एकोणनव्वद.
तीन.